नमस्कार. Shivsena Shinde गटाचे नेते Ramdas Kadam यांनी उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यानंतर शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंबाबत वादग्रस्त विधान करून नवा वाद निर्माण केला. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडूनही त्यावर जोरदार पलटवार करण्यात आला. मात्र हा पलटवार करताना ठाकरे गटाने कदमांच्या वैयक्तिक बाबी चव्हाट्यावर आणल्या. या खणाखणीनंतर Ramdas Kadam काहीसे बॅकफूट आलेले आपल्याला पाहायला मिळतात व आपल्या वक्तव्याबाबत सारवासारव देखील त्यांनी केली. खरं तर शिवसेना प्रमुख Balasaheb Thakre हा विषय प्रत्येक शिवसैनिकासाठी आस्थेचा आहे आणि त्या आस्थेवरच झालेला हल्ला आपल्यासाठी घातक ठरू शकतो याची जाणीव मुख्यमंत्री Devendra Phadnavisanना झाली आणि त्यांनी एकनाथ शिंदेंजवळ ही नाराजी उघडपणे व्यक्त केली व त्यामुळेच Ramdas Kadam बॅकफूटवर आले असं आता बोललं जात आहे. तर दुसरीकडे रामदास कदमांचे पुत्र व राज्याचे गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांनी पुण्यातील गुंड Nilesh घायवळचा भाऊ सचिन घायवळला शस्त्र परवान्यासाठी शिफारस केल्याच्या मुद्द्यावरून विरोधक व मीडियाने रान उठवल्यानं सरकारची मोठी अडचण झाली. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Kadam पिता पुत्राचा हा उद्योग Mahayuti साठी कसा डोकेदुखी ठरणार आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री Devendra Phadnavis यांच्यासाठी Mumbai Mahanagarpalika फारच महत्त्वाची आहे. त्या दृष्टीनेच त्यांनी Mission Mumbai देखील आखला आहे. रामदास कदमांच्या वक्तव्याचा भाजपवर फारसा परिणाम झाला नव्हता. मात्र गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांनी पुण्यातील गुंड Nilesh घायवळचा भाऊ सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यासाठी शिफारस केल्यानं राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली जात आहे. त्यामुळेच कदमांची राजकीय कोंडी झाली आहे. त्यानंतर Yogesh Kadam यांनी थेट उपमुख्यमंत्री असलेल्या Eknath Shinde यांची भेट घेऊन आपली बाजू स्पष्ट केली. घायवळला अद्याप परवाना दिला नसल्याने एकनाथ शिंदेंनी कदमांचीच पाठराखण केल्याचं दिसून येतं. घायवळच्या शस्त्र परवान्याचं प्रकरण उघड आल्यानंतर Ramdas Kadam यांनी सरकारमधील एका हेवीवेट नेत्यानं घायवळसाठी शिफारस केल्याचं सांगून भाजप नेते व विधानसभेचे सभापती राम शिंदे यांच्याकडे अंगुली निर्देश केल्यानं भाजप देखील या प्रकरणात ओढली गेली. यापूर्वी देखील Yogesh Kadam यांनी स्वारगेट बलात्कार प्रकरणात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, तर स्वतःच्या मालकीच्या Savli bar प्रकरणात देखील त्यांना टीकेला सामोरं जावं लागलं होतं. रामदास कदमांच्या वक्तव्यानं ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आयतं कोलीत मिळालंय, तर राज्यात विशेषतः पुण्यात कायदा व सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले असतानाच योगेश कदमांचं हे शस्त्र परवाना प्रकरण राज्य सरकारवर नामुष्की उडवणारं ठरेल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. शिंदे सेनेचे नेते Ramdas Kadam यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या पार्थिवावरून केलेल्या आरोपांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या आरोपांमुळे शिंदे सेना आणि भाजपला आगामी काळात नुकसान सोसावे लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
बाळासाहेब ठाकरेंचं पार्थिव उद्धव ठाकरेंनी दोन दिवस घरात ठेवलं होतं, त्यांच्या हाताचे ठसे घेतले, त्या ठशांचं काय झालं असा सवाल करत शिंदे सेनेचे ज्येष्ठ नेते Ramdas Kadam यांनी दसरा मेळाव्यातून त्यांच्या आधीच्या पक्षप्रमुखांवर शरसंधान साधलं. कदम यांनी केलेल्या आरोपांच्या टायमिंगवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कदम यांचे हे आरोप शिंदे सेनेसह भाजपला देखील महागात पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. उद्धव ठाकरेंवर Ramdas Kadam यांनी केलेल्या आरोपांमुळे शिंदे सेनेच्या नैतिकतेचा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. बाळासाहेब ठाकरेंचं निधन दोन हजार बारा मध्ये झालं, त्यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पार्थिवाचा हाल केले असा आरोप कदम यांनी दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दसरा मेळाव्यात केला होता. कदम यांनी या गोष्टी तेरा वर्षांनी अचानक कशा काय आठवल्या असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मागील तेरा वर्ष कदम शांत का होते हा सवाल देखील तितकाच महत्त्वाचा आहे. दोन हजार चौदा मध्ये राज्यात भाजपचं सरकार आलं तेव्हा एकसंध असलेली ठाकरेंची शिवसेना काही महिन्यानंतरच भाजपसोबत सत्तेत सहभागी झाली. तेव्हा Eknath Shinde, Ramdas Kadam, गुलाबराव देवकर यांच्यासह अनेक जण मंत्री देखील झाले. तेव्हाच्या फडणवीस सरकारमधील शिवसेनेचे बहुतांश मंत्री आता शिंदेसोबत होते. या सगळ्यांची निष्ठा बाळासाहेबांच्या चरणी होती असंही नेते मंडळी सांगतात. मग बाळासाहेबांच्या पार्थिवाचे हाल सुरू असताना या नेत्यांनी चकार शब्द का काढला नाही हा प्रश्न निर्माण होतो. मंत्रिपद मिळाली म्हणून बाळासाहेबांच्या पार्थिवाचे हाल तेरा वर्ष आठवले नाहीत का हा देखील सवाल आहे. Ramdas Kadam यांच्या आरोपांमुळे भाजपचंही नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपसह Mahayuti ची दैना झाली. महायुतीला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा मिळाल्या. भाजपला अठ्ठावीस जागा लढवून केवळ नऊ जागांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे विधानसभा निवडणूक आव्हानात्मक वाटू लागली. लोकसभा निवडणुकीत Mahayuti ची पिछेहाट झाल्यावर तत्कालीन उपमुख्यमंत्री असलेल्या Devendra Phadnavis यांनी वोट जिहादचा मुद्दा काढला. त्यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव विधानसभेचं उदाहरण देखील देण्यात आलं. Mahavikas आघाडीचा उमेदवार सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात पिछाडीवर होता, पण मध्य मालेगाव विधानसभा मतदारसंघातील आघाडीमुळे काँग्रेसचा उमेदवार जिंकला. केवळ अल्पसंख्याक मतदारांच्या एकगट्टा मतदानामुळे उमेदवार जिंकला हे फडणवीसांनी आकडेवारीसह ठासून सांगितलं. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी फडणवीस यांनी वोट जिहादचा मुद्दा प्रभावीपणे मांडला, त्याला आता वर्ष लोटलं आहे. रामदास कदमांनी ज्या दिवशी बाळासाहेबांच्या पार्थिवाचा मुद्दा काढला त्या दिवशी वोट जिहादच्या मुद्द्याला तीनशे अडुसष्ट दिवस होऊन गेले होते. यानंतर जवळपास प्रत्येक सभेत तत्कालीन उपमुख्यमंत्री असलेले Devendra Phadnavis आणि भाजपचे नेते वोट जिहादचा मुद्दा प्रभावीपणे मांडत होते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला. पंतप्रधान Narendra Modi यांनी एक है तो सेफ है अशी घोषणा दिली. भाजपनं धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा खुबीने वापरला आणि विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. त्यानंतर आता भाजपनं मुंबई महानगरपालिकेसाठी Mission Mumbai आखलेला आहे.
आमदार Amit Satam यांनी Mumbai Mahanagarpalika निवडणुकीच्या तोंडावर मुंबईचं अध्यक्षपद हाती घेताच हाच मुद्दा अधिक आक्रमकपणे मांडला. मुंबईत Shivsena Ubhatha विजयी झाल्यास पुढील महापौर खान असेल, मुंबईत अनेक ठिकाणी मोहम्मद अली रोड दिसतील अशी भीती बोलून दाखवत साटम यांनी विधानसभा निवडणूक जिंकून देणारा फॉर्म्युलाच भाजप पुन्हा एकदा वापरणार असल्याचं स्पष्ट केलं. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंच्या पक्षाला मुंबईत दहा जागा मिळाल्या आहेत. त्यांचे निम्मे आमदार मुंबईतून निवडून आले आहेत. त्यामुळेच मुंबईत ठाकरेंची ताकद अद्याप शाबूत असल्याचं स्पष्ट आहे. आता ठाकरेंना शह देण्यासाठी भाजप हिंदुत्वाच्या पिचवर खेळत आहे. गेल्या वर्षभरापासून भाजपनं हे पिच तयार केलेलं आहे. ठाकरेंनी आपल्या पिचवर बॅटिंग करावी आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर त्यांची विकेट जावी अशी भाजपची इच्छा आहे. पण रामदास कदमांच्या एका विधानामुळं भाजपचं पिचच उखडलं गेलं आहे. ठाकरेंचं राजकारण कायम भावना केंद्रित राहिलेलं आहे. आजवर ठाकरे ब्रँड अडचणीत आल्यावर बाळासाहेब या इमोशनल कार्डचा उद्धव यांनी वापर केलेला आहे. Ramdas Kadam यांनी बाळासाहेबांच्या पार्थिवाचा विषय काढून ठाकरेंना हा फुलटॉस दिला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या काळात ठाकरेंना इमोशनल पिचवर खेळण्याची संधी मिळेल. ही निवडणूक हिंदुत्वाच्या पिचवर खेळण्याची भाजपची इच्छा होती, त्याला रामदासभाईंनी पद्धतशीरपणे सुरुंग लावलेला आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.